नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी पार्किंगमध्ये गाड्या धुत असते. तेवढ्यातच लगेच तिथे सारंग आणि ऐश्वर्या दोघीही गाडीमध्ये बसून ऐटीत येतात. तर मग आता सारंगचं लक्ष तेवढ्यात आता जानकीकडे जातं. जानकी आणि सारंग दोघेही आश्चर्याने एकमेकांकडे पाहत असतात. त्याच्यानंतर जानकीची ती झालेली अवस्था पाहता सारंग आता इमोशनल होतो. तर मग ऐश्वर्या आता खूपच हसत असते आणि लगेच आता सारंगला म्हणते, काय झालं सारंग, जानकी वहिनींना असं गाडी पुसताना बघून वाईट वाटतंय का तुम्हाला? सारंगचं म्हणणं असतं की हे काम जानकी वहिनीला शोभणार नाहीये. ऐश्वर्या आता म्हणते, कारण ते करतायत, पण मात्र त्यांना न शोभणारं काम त्यांनी आधीच केलंय. आज आपल्या नानांची जी काही अवस्था आहे ना ती फक्त या बाईमुळे आणि देव त्याच गोष्टीची यांना शिक्षा देतोय. जानकी मात्र त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि इकडे आपली आपली गाडी स्वच्छ करत असते. आता सारंग तुम्हीच मला सांगा की कुस्तीमध्ये एक लाख रुपये जिंकले होते ना, मग काय गरज होती अशी सगळी कामं करायची? ऐश्वर्याचं बोलणं पाहता सारंग आता म्हणतो, नाही नाही ऐश्वर्या, कदाचित सगुणाच्या उपचारांसाठी त्यांचे सगळे पैसे खर्च झाले असतील आणि त्याच्यामुळेच तर सगळे पैसे संपून गेले असतील. इकडे आता ऐश्वर्याचं म्हणणं असतं की अहो सारंग, पैसे संपले होते तर आपल्याकडून मागून घ्यायचे, आपण दिले असते ना पैसे. यांच्या तोंडाकडे बघून नाही पण मात्र ओवीच्या तरी तोंडाकडे बघून आपण पैसे दिले असते ना, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी घरातल्या घरातच राहिल्या असत्या, आपली इज्जत अशी चव्हाट्यावरती नसती आली. इकडे सारंग आता रडत असतो आणि ऐश्वर्याला इमोशनल होत म्हणतो, आई आणि नानांना हे सगळं कळलं तर काय होईल? याच्यावरती ऐश्वर्या म्हणते की सारंग त्यांना खूप वाईट वाटेल. आपल्या घरची इज्जत, आपल्या घरची इब्रत अशी गाडी पुसायचं फडकवून बसली ना, ते त्यांना समजल्यानंतर त्यांना वाईटच वाटेल. पण आता आपण काय करणार आहे ना, तुमच्या लाडक्या जानकी वहिनीची जर हीच जर तीव्र इच्छा असेल तर काय करणार ना? हो पण तुम्हाला कळत नाही का, ज्या बाईला खरंच पैसे कमवायचे आहेत, खरंच काम करायचे, ती कुठलंही काम करेल, पापड काम करेल, लोणची विकेल, शिवणकाम करेल. बघा जानकी वहिनी किती शिकलेल्या आहेत, त्यांना काही जॉब नाही मिळणार का? पण मात्र बघा ते त्यांना करायचंच नाहीये. त्यांनी मुद्दामच बेसिकली हे काम निवडलं कारण दहा लोक बघतील, त्यांना आता म्हणतील की बघा बघा रणदिवेची सून सून कुठलं काम करतेय, त्यांच्यावरती काय काम करायची वेळ आली आहे. या गोष्टीने यांना काहीही मिळणार नाहीये आणि मेन म्हणजे लोक आपल्याकडे बघतील, त्यांच्याकडे नाही. तर इकडे जानकी बिचारी तिचं तिचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत असते आणि इकडे ऐश्वर्या सारंगचे कान भरून देण्याचा प्रयत्न करत असते. ऐश्वर्याचं ते बोलणं सुद्धा सारंग शांतपणे ऐकून घेत असतो आणि याच्यावरती विचार करत असतो. इकडे दुसरीकडे सारंग आता म्हणतो, ऐश्वर्या थांबा, मी आत्ताच्या आत्ता जातो आणि वहिनींशी बोलतो. पण मात्र ऐश्वर्या सारंगला थांबवून घेते आणि त्याला म्हणते की तुम्ही नाही, मी जाऊन बोलते. ऐश्वर्या आता जानकीशी बोलायला तिकडनं निघून जाते. इकडे आता ऐश्वर्या जानकीला म्हणते, काय गं लूजर, त्या दिवशी हातामध्ये माती घेऊन रुबाब दाखवत होतीस ना, हे सगळं काय झालं आणि हे हातामध्ये तुझ्या फडकं कसं काय आलं? लागलात ना तुम्ही भिकेला, हीच लायकी आहे तुमची. जानकी काय ऐश्वर्याच्या बोलण्यावरती लक्ष देत नसते आणि तिचं तिचं गाडी पुसायचं काम करत असते. जानकी आता तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र ऐश्वर्या जानकीला थांबवते आणि तिला म्हणते, हे बघ मी काय आलतू फालतू नाही या, इग्नोर करून काय चालली आहेस माझ्या तोंडासमोरून. ऐश्वर्या आता जानकीला म्हणते, तुला समोर गाडी दिसते ना, आता स्वच्छ पाण्याने फडकं ओलं कर आणि माझी गाडी पुस. जानकी मात्र याच्यावरती काहीच रिॲक्ट होत नाही. तर ऐश्वर्या म्हणते, काय गं गाडी पुसता पुसता तुझ्या कानामध्ये धूळ गेली का? मी जे सांगितलंय ते कळत नाही का तुला? जानकी ऋषिकेश रणदिवे तुझ्या हाताने म्हणजेच की ऐश्वर्या रणदिवेची गाडी स्वच्छ कर. इकडे आता सारंग ते सगळं ऐकत असतो आणि सारंगला तर ते अजिबात पटलेलं नसतं. त्यानंतर आता इकडे रेगे सर त्या ऐश्वर्याला पाहता तिच्या जवळ येतात आणि ऐश्वर्याला म्हणतात की ऐश्वर्या मॅडम तुम्ही इथे कशा काय? याच्यावरती ऐश्वर्या आता म्हणते, एक कॉन्ट्रॅक्ट घेऊन ना मी तुमच्याकडे आले होते, पण मात्र मी काय आता ते तुम्हाला देणार नाहीये. ते रेगे साहेब आता म्हणतात, काय झालं मॅडम? याच्यावरती ऐश्वर्या जानकीकडे बोट दाखवत म्हणते, ही दीडदमडीची बाई आहे ना, ती मला मिजाज दाखवतीये. मी हिला म्हटलं की माझी गाडी साफ कर, पण मात्र नाही, ती कशी पुतळ्यासारखी उभी आहे. काय हो काय झालं रेगे, आमचा अपमान करण्यासाठी अशा युजलेस माणसांना तुम्ही इथे ठेवलंय का? त्यांना जर अशी कामं झेपत नसतील तर द्यायचीच नाही ना, अशा लोकांना ना हकलून द्या इथून. तर ते रेगे सर आता जानकीला उद्धटपणे बोलत म्हणतात, मगाशी तर सगळं काम प्रामाणिकपणे करेल असं तोरात मला म्हणून गेलीस ना, मग आता कर, आत्ताच्या आत्ता ऐश्वर्या मॅडमची गाडी साफ कर. जानकी बिचारी फक्त शांतपणे ते सगळं बोलणं ऐकत असते. जानकी याच्यावरती काहीही उत्तर देत नाही. जानकी लगेच स्वच्छ पाण्याचं कापड घेते आणि त्याच्यानंतर त्या काचेवरनं पुसू लागते, पण मात्र तेवढ्याच समोरनं जानकीला सारंग दिसतो आणि जानकीला लगेच सारंग व त्याच्यामध्ये मागे घडलेला प्रकार आठवू लागतो. त्याच्यानंतर ते रेगे साहेब ऐश्वर्याला म्हणतात, मॅडम तुम्ही अशा उन्हामध्ये नका राहू उभ्या, आपण माझ्या केबिनमध्ये ए सीमध्ये जाऊन बसूयात. याच्यावरती आता ऐश्वर्याचं म्हणणं असतं की it's okay, कधी नव्हे तो सूर्य माझ्या मागे उगवलाय, जरा माहोल तर तापू दे, तुम्ही जा इकडनं. जानकी आता इकडे गाडी स्वच्छ करत असते आणि ते सगळं पाहता ऐश्वर्याला तर खूपच बरं वाटत असतं. इकडे आता सारंगला लगेच मागे जानकी आणि त्याच्यामध्ये घडलेला प्रकार आठवू लागतो. त्याच्यानंतर आता ऐश्वर्या म्हणते, मला तू घरातली लादी आणि केर काढायला लावला होतास ना, आता तुझा स्वाभिमान कसा मी पुसून काढते ना तेच तू बघ. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अवंतिका आणि सौमित्र दोघेही नानांकडे आलेले असतात, पण मात्र नाना त्यांच्या दोघांना काय सांगतायत ना हेच त्यांना काही कळत नसतं. नाना म्हणतात की पेन आणा, म्हणजेच की मी तुम्हाला लिहून दाखवतो. नाना आता त्यांना खुणावून सांगतात. सौमित्र लगेच कागद आणि पेन घेऊन येतो. नाना आता सौमित्रला त्या कागदावरती गोल काढायला लावतात. तर सौमित्र आणि अवंतिका नेमकं नानांना काय सांगायचंय याचा आता विचार करत असतात. आता इकडे त्यांना कसं सांगावं काहीच समजत नसतं आणि आता इकडे सौमित्रला आणि अवंतिकाला दोघांनाही नाना काय सांगतात हे कळत नसतं. इकडे आता नाना स्वतःचीच विचार करत म्हणतात की मला जे म्हणायचंय ना हे यांना कळणारच नाही, कारण त्याच्याबद्दल यांना माहीतच नाहीये. ही गोष्ट फक्त एकाच व्यक्तीला कळू शकते.
आणि नाना आता त्यांच्या दोघांना कोणाला तरी बोलवायला सांगत असतात. त्याच्यानंतर नाना आता त्यांना साडी असं सांगत असतात. अवंतिका आता म्हणते, नाही आईंना बोलवायचं आहे का, किंवा तुम्हाला सगुणाची साडी जळाली त्याबद्दल काय बोलायचं आहे का? इकडे आता नाना आता त्यांना डोकं डोकं असं सांगत असतात आणि डोक्यावरती पदर असं सुद्धा समजतं ना, म्हणजेच की नानांना जानकी असं म्हणायचं असतं, म्हणजेच की नानांना जानकीला भेटायचं असतं. त्याच्यामुळे नाना आता खूपच रडू लागतात. तर मग आता सौमित्र नानांच्या जवळ येतो आणि नानांना प्रेमाने मिठी मारत त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. सौमित्र आता म्हणत असतो की नाना मी घेऊन येतो जानकी वहिनीला. अवंतिका आता म्हणत असते, सौमी आपण जानकी वहिनीला इथे कसं आणणार आहे, ती अगाऊ ऐश्वर्या बसलीच आहे ना, आणि ती असताना तर इम्पॉसिबल आहे. इकडे आता सौमित्र म्हणू लागतो, काय आहे ना नानांना जानकी वहिनीला भेटायचंय, म्हणजेच की जानकी वहिनीला नानांना काहीतरी सांगायचं असेल. याच्यावरती आता अवंतिका म्हणत असते, सौमी जर तसं काही असेल ना तर आपण याच्यावरती नक्कीच सोल्युशन काढू. काही जरी झालं ना तरी सुद्धा जानकी वहिनींना आपण घरी घेऊन यायचंच, मगच नानांना आता बरं वाटेल. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या जानकीला म्हणत असते, काय झालं जानकी ऋषिकेश रणदिवे कुठे आलात बघा तुम्ही. ज्या हातामध्ये किल्ल्या होत्या, ज्या हातामध्ये मानाच्या आरतीची थाळ होती, आज त्याच हातामध्ये बघा काय आलंय, गाडी पुसायचं फडकं. इकडे आता ऐश्वर्या म्हणत असते, अगं जरा हळू पुस बरं का, कारण तू जर एवढ्या जोरजोरात गाडी पुसायला गेलीस ना तुझ्या हातावरच्या नशिबाच्या रेषा सुद्धा पुसल्या जातील. त्याच्यानंतर ते ऑफिसमधले दादा आता इकडे ऐश्वर्याला कॉफी आणून देतात. ऐश्वर्या कॉफी प्यायचं सोडून देते आणि ती कॉफी परत गाडीवरती सांडते. जानकी आता ते सगळं पाहतच असते. मग नालायक ऐश्वर्या आता म्हणते की सॉरी, कॉफी चुकून बोनटवरती सांडली, पण आता परत साफ कर. तर मग आता इकडे सारंग ते सगळं बघतच असतो. जानकी आता काहीही बोलत नाही आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता इकडे गाडी स्वच्छ करण्यासाठी येऊ लागते. इकडे आता सारंग गाडीच्या बाहेर येतो आणि ऐश्वर्या आता म्हणते, काय ना घरातली घाण आणि गाडीवरची घाण ना वेळीतच साफ केली पाहिजे, पूस पटकन आणि आत्ताच्या आत्ता लवकर गाडी साफ कर. सारंग ते सगळं बघतच असतो आणि ते सगळं पाहता सारंगला तर खूपच वाईट वाटत असतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे इकडे ऋषिकेश आता एका ठिकाणी आलेला असतो. तिथे आल्यानंतर तो मालक सुद्धा आता ऋषिकेशला ओळखतो. त्याच्यानंतर ऋषिकेश आता म्हणत असतो की मला असं कळलं की इथे नोकरी आहे म्हणून. याच्यावरती आता तो मालक म्हणतो, आहे ना नोकरी, पण मात्र तुम्ही का विचारताय? आता ऋषिकेश त्यांना म्हणत असतो, कारण की मला सुद्धा कामाची खूप गरज आहे. तुम्हाला असं वाटेल की मी रणदिवे म्हणजे मला कशाची कामाची गरज, पण नाही हो, पैशांची खूप नड आहे. माझे तर खायाप्यायचे सुद्धा वांदे झालेत. ऋषिकेश आता त्यांच्यासमोर हात जोडत म्हणत असतो की साहेब मी खरंच हात जोडतो, पण मात्र नाही म्हणू नका. तो मालक आता म्हणतो की ऋषिकेश दादा हात नका जोडू, तुम्हाला कामाची गरज आहे ना, मी देतो काम. तसंच तुम्ही खूप वेळेत आलाय, उद्या एक माल ना कोल्हापूरला पोचवायचा आहे, तुम्हाला टेम्पो चालवता येतो ना? याच्यावरती आता ऋषिकेश म्हणतो, हो येतो ना, आणि माझ्याकडे लायसन्स सुद्धा आहे. ऋषिकेशला आता नोकरी मिळाली म्हटल्यानंतर ऋषिकेशला खूपच आनंद झालेला असतो. तो मालक आता म्हणतो, तुम्ही आमचे आभार नका मानू, आता पैशाचं सांगा, पैसे किती घेणार? याच्यावरती ऋषिकेश आता म्हणतो, तुम्ही देणार तेवढे पैसे घेणार. याच्यावरती तो मालक म्हणत असतो, येऊन जाऊन प्रत्येक फेरीचे पाच हजार रुपये मिळतील, तुम्हाला चालेल का?
तर मग ऋषिकेशला आता काहीही करून पैशाची गरज असते. ऋषिकेश हसत हो बोलून टाकतो. तो मालक आता ऋषिकेशला त्याचं कार्ड देतो. ऋषिकेश आता कार्ड घेतो आणि हसतच तिकडनं निघून जातो. पण मात्र हाच तर सयाजीरावांचा डाव असतो. ऋषिकेश गेल्यानंतर लगेच तिथे सयाजीराव येतात आणि मोठ्या मोठ्याने हसायला लागतात. सयाजीराव आता त्याला म्हणतो की लई भारी ॲक्टिंग करतो तू, खोट्या फोनवरती खोटा कॉल, तू त्या ऋषिकेशला पोत्यात भरला ना. याच्यावरती आता तो मालक म्हणू लागतो की साहेब तुम्ही सांगितलंय ना तसंच भरलं, उद्या त्याला काहीही करून कोल्हापूरला घेऊनच जातो. याच्यावरती सयाजीराव आता म्हणत असतात उद्या त्याच्याबरोबर माझी माणसंसुद्धा असतील, जाताना तो एकटाच जाईल पण मात्र येताना चौघांच्या खांद्यावरती येईल. सयाजीराव आता खूपच खुश असतात आणि सयाजीरावांच्या डोक्यामध्ये तर वेगळाच प्लान सुरू असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या जानकीला म्हणते, अरे वा किती मस्त गाडी स्वच्छ केलीस तू, ए तू आमच्या घरातल्या चांदीच्या ताटवाटा सुद्धा अशीच लख्ख करायचीस ना, तशीच माझी गाडी तू चमकवली आहेस. हे बघ तुला इतकी छान साफसफाई करता येत होती तर गावामध्ये धुणे भांड्याचं काम करायचं ना, म्हणजे तुझी दुपारची जेवणाची तरी सोय झाली असती. बिचारी जानकी आता ऐश्वर्याचं बोलणं फक्त शांतपणे ऐकत असते. ती याच्यावरती ऐश्वर्याला काहीच उत्तर देत नसते. त्यानंतर आता ऐश्वर्या म्हणते, मला आठवलं जेव्हा पूजेची भांडी तू अशी चमकवायचीस तेव्हा नाना तुला बक्षीस द्यायचे ना, तू माझी गाडी एवढी मस्त चमकवली आहेस म्हटल्यानंतर मी सुद्धा तुला बक्षीस देते. ऐश्वर्या आता सारंगला म्हणते की सारंग तुम्ही असं बघत काय बसलात, द्या ना त्यांना पैसे, तुमच्या वहिनीने तशी सुद्धा इज्जत घालवली आहेस, फक्त ती आपण राखूयात ना, आणि आजूबाजूला बघा लोक कसे बघतायत ते, आता हे सगळं बरं वाटतंय का, चला लवकर द्या पैसे. सारंग आता थरथरत्या हाताने त्याच्या पाकिटामधून शंभर रुपये काढतो, पण मात्र ते शंभर रुपये तो परत ठेवून देतो आणि पाचशे रुपये काढतो. तर मग ऐश्वर्या आता सारंगला म्हणते की सारंग हे बघा मी तुम्हाला इज्जत राखायला लावली होती, असे पैसे उधळायला नाही. हे बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याची जेवढी लायकी असते ना तेवढंच त्याला द्यायचं असतं. काय डायरेक्टली पाचशे रुपये काढलेत, ठेवा हे पाचशे रुपये, थांबा आता मी आले. ऐश्वर्या आता तिकडनं गाडीमध्ये निघून जाते आणि त्याच्यानंतर जानकी समोर येऊन उभी राहते. ऐश्वर्या आता त्या ओवीच्या खेळण्यातलं खोटं नाणं जानकीला दाखवत म्हणते, आठवतंय का तुला, हे तुझ्या ओवीच्या खेळण्यातलं खोटं नाणं आहे. खोट्याची शिक्षा खोटीच असते, खोटारड्यापणाची आठवण म्हणून हे खोटं. आता इकडे ऐश्वर्याचं ते सगळं वागणं पाहता आणि बोलणं पाहता सारंगला तर खूपच चीड येत असते आणि सारंगला ते सहन सुद्धा होत नसतं. ऐश्वर्या आता म्हणत असते की खोटं खोटं गोड बोलून तू अख्ख्या घरावरती कब्जा केला होतास ना, पण मी तुला तुझी खरी लायकी आता दाखवणार. तुला आठवतंय का पूर्वीच्या काही खोटारडेपणा करणाऱ्या माणसाच्या आता कपाळावरती गरम नाण्याचा असा शिक्का उमटवायचे आणि जेव्हा तो आरशात बघायचा ना तेव्हा त्याला आठवायचं की आपण खोटे आहोत, आपण खोटारडेपणा केलाय. आणि जेव्हा तो असाच बाहेर पडायचा ना तेव्हा अख्खं जग त्याच्याकडे बघायचं.
आणि जग त्याला म्हणायचं की तो खोटारडा आहे, त्याने पाप केलंय. ऐश्वर्या आता सारंगला म्हणत असते की सारंग आत्ता सुद्धा अशी शिक्षा असायला पाहिजे होती ना, कारण खोट्याच्या कपाळावरती खोटंच नाणं शोभतं. ऐश्वर्या आता मागचा पुढचा कुठलाही विचार न करता जानकीच्या कपाळावरती ते खोटं नाणं चिटकवते. याच्यावरती बिचारी जानकी सुद्धा आता ऐश्वर्याला काहीही बोलत नाही, ती शांतपणे फक्त आता ते सहन करून घेत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ते खोटं नाणं आता खाली पडतं, ते जानकीच्या हातावरती पडतं. तर जानकीला समजतं की जानकीच्या कपाळावरचं कुंकू हे त्या नाण्याला लागलंय. तर मग आता जानकी लगेच ऐश्वर्याला म्हणते की बघ, या खोट्या नाण्यावरती कुंकू लागलंय, माझ्यासाठी हे लक्ष्मीचं रूप झालं. तुझ्या घरातून मला हकलवलंयस ना, त्याच घरात मी वाजत गाजत पुन्हा येईल. हे चॅलेंज आहे जानकी रणदिवेचं. जानकी आता तोऱ्यातच ते नाणं घेऊन तिकडनं निघून जातंय. इकडे आता ते सगळं जानकी ऋषिकेशला सांगते. तर मग त्याच्यानंतर ऋषिकेश खूपच भयंकर चिडलेला असतो आणि जानकीला म्हणतो की माझ्या बायकोच्या कपाळावरती ती ऐश्वर्या खोटं नाणं लावते, ही खूप अति झालंय जानकी. इकडे आता ते ऐश्वर्याचं वागणं पाहता इकडे सारंग खूपच रडत असतो आणि ऐश्वर्याला म्हणत असतो तुम्ही पर्सनल खुन्नस काढली तिच्यावरती. ऐश्वर्या सुद्धा आता सारंगवरती ओरडत म्हणते की सारंग तुम्ही काय बोलताय. याच्यावरती आता सारंग लगेच म्हणतो की आत्ताच्या आत्ता ओरडू नका. इकडे दुसरीकडे ऋषिकेश तर आधीच चिडलेला असतो. नानांना आता जानकीला भेटायचं असतं, तेच सांगण्यासाठी अवंतिका आणि सौमित्र दोघे इकडे ऋषिकेशच्या घरी आलेले असतात. तर मग ऋषिकेश आता त्यांना म्हणतो की का तुम्ही सारखं सारखं भिकाऱ्यासारखं आमच्या दारात येताय, आणि त्यांच्या तोंडावरती दरवाजा बंद करून घ्यायला लागतो. पण मात्र इकडे सौमित्र म्हणतो की नानांना जानकी वहिनीला भेटायचंय. ते ऐकल्यानंतर ऋषिकेश आणि जानकी दोघे आता आश्चर्याने बघू लागतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.